श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः.
महेश महाराज.
श्री गुरुचरणकमले नमो नमः.
हा, बरोबर.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां दधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मणे वासिष्ठाय नमो नमः. निजानन्दरूपी जरी हे समाधी जनांची निवारी पर्यायी व्याधी शिवब्रह्म विष्णू स्वरूपात्मकाला नमस्कार माझा सद्गुरु बाळकृष्ण प्रभूला. अजं रुक्मिणी प्राणसंजीवनन्तं परंधाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहदेवदेवं परब्रह्मलिंगं भजे पाण्डुरङ्गम्. नारायण विधीयाधिनाथ बाळकृष्ण जय सद्गुरुनाथ श्रोता वक्ता श्री पांडुरंग हरी वासुदेव हरी. जाती पाती पूछे नहीं कोई, हरि को भजे सो हरि का होई. ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया. या भागवत परंपरेमध्ये अनेक जातीमध्ये, अनेक जातीमध्ये, अनेक पंथामध्ये, अनेक धर्मामध्ये भगवंतांचे भगवत भक्त होऊन गेलेले आहेत. की असे भक्त होऊन गेले की त्यांना त्यांच्या कर्तव्य कर्मामध्ये मदत करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी भगवंत त्यांच्या घरी येऊन राहिले आणि परंपरेनुसार जो व्यवसाय त्यांच्या घरामध्ये चालू होता, जातीनुसार.
वर्णानुसार जो व्यवसाय ते भक्त करत होते तो व्यवसाय, तो उद्योग भगवंतांनी सुद्धा केला. जसं की गोरोबा काकांच्या घरी भगवंत राहिले आणि गोरोबा काका हे कुंभार असल्यामुळे मडकी घडवायचे आणि भगवंतांनी सुद्धा आपल्या भक्ताची सेवा करावी म्हणून मडकी घडवली. सावता माळी यांच्याकडे भगवंत शेती काम करण्यासाठी राहिले. एवढंच नव्हे तर पांडवांच्या घरी भगवंतांनी अनेकानेक कामं केलेली आहेत. ज्या पद्धतीनं त्याच पद्धतीनं या भागवत परंपरेमध्ये एक भगवत भक्त होऊन गेले ज्यांचं नाव होतं सजन कसाई. जाती व्यवसाय होता कसायाचा, अर्थात मांस विक्री करायची. पण ज्या वेळेला आपण सजन या भगवत भक्ताचं अंतःकरण पाहू त्यावेळेला लक्षात येईल की भलेही कसाई म्हणून जन्माला आले होते तरी सुद्धा बालपणापासून मुखामध्ये अखंड भगवंताचं नाम होतं. जो व्यवसाय घरामध्ये चालू होता त्या व्यवसायाबद्दल घृणा होती, तो व्यवसाय आवडत नव्हता, पण उपजीव उपजीविकेचं साधन म्हणून महाराजांनी तो व्यवसाय सुद्धा केला. जरी तुम्हाला मला ते निकृष्ट कर्म करत असताना ते दिसत असले तरी सुद्धा माहीत होतं की अंतःकरणामध्ये भगवंत स्थित आहे, मुखामध्ये भगवंतांचं नाम गायलं जात आहे आणि भगवंतांचा आश्रित होऊन महाराज ते कर्म करत होते. आणि महाराजांजवळ एक शालिग्राम होता, याचं ज्ञान महाराजांना नाही. रोज सकाळी प्रभात समयाला भगवंतांचं ध्यान, पूजन, कर्म संपन्न झाल्यानंतर महाराज आपला व्यवसाय करण्यासाठी दुकानामध्ये जाऊन पोहोचायचे. पहा, भगवत भक्त होते म्हणून जीवनामध्ये कधीही हिंसा घडली नाही, कोणत्याही प्राण्यावरती अत्याचार घडला नाही, कोणत्याही प्राण्याचा जीवाचा वध महाराजांनी केला नाही. मग व्यवसाय कसा चालू होता तर महाराज सांगतात, चरित्रकार सांगतात की ज्या ठिकाणावरती मांस विक्रीला होतं तिथून महाराज ते घेऊन यायचे आणि परत आपल्या दुकानामध्ये विकायचे. हृदयामध्ये दयाभाव उत्पन्न झाल्याचा परिणाम, भगवत भक्त असल्याचा परिणाम की द्वेष नव्हता, कोणाबद्दलही राग नव्हता आणि हिंसा कर्म कधी झालं नाही. आणि या महाराजांच्या दुकानामध्ये एक शालिग्राम होता याचं ज्ञान महाराजांना नाही. जणू काही असं वाटायचं की हा कोणता तरी विलक्षण चमकता दगड आहे, याच्यामध्ये तेज आहे, हा सापडला मग काय करावं? तर तराजूमध्ये एका बाजूला मांस ठेवलेला आहे आणि त्याचं मापन करण्यासाठी, ते तोलण्यासाठी महाराज तो दगड वापरायला लागले. ज्ञान महाराजांना नाही. अनेकानेक वर्ष निघून गेले आणि एक दिवस महाराजांच्या गल्लीमध्ये एक साधूचं आगमन झालं. रस्त्याने चालत होते, चालता चालता अचानक महाराजांजवळ लक्ष गेलं आणि पाहिलं तर याच्या तराजूमध्ये तर साक्षात भगवंत विराजमान झालेले आहेत शालिग्राम रूपाने. महाराजांजवळ येऊन पोहोचले साधू आणि म्हणतात, मला हा तुमच्या जवळ असलेला दगड देता का? महाराजांना काही ज्ञान नाही, साधू आहेत, काहीतरी याचना करत आहेत, देऊन टाकला. साधूंनी तो शालिग्राम आपल्या घरी नेला, कुटियेमध्ये नेला, त्याचा अभिषेक संपन्न केला, ध्यान केलं, पूजा केली, नैवेद्य अर्पण केला. रात्रीच्या समयाला ज्या वेळेला साधू महाराज निद्राधीन झालेले होते त्यावेळेला साधूंच्या स्वप्नामध्ये भगवंत येऊन पोहोचले आणि भगवंतांनी सांगितलं, ज्या ठिकाणावरून तू मला आणलेलं आहे परत त्या ठिकाणी मला नेऊन ठेव. म्हटले का? अहो, तुम्ही तर एका कसायाच्या दुकानामध्ये होता आणि त्या बालकाकडून असा अपराध झाला की त्याला माहीतच नाही तुम्ही कोण आहात आणि त्याच्याकडून अपराध होतो आहे हे मी पाहिलं, हे लक्षात आलं आणि म्हणून मी तुम्हाला माझ्या कुटियेमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यावेळेला भगवंत म्हणतात, तो जरी तुमच्यासाठी कसाई असला तरी तरी तो माझा भगवत भक्त आहे. माझ्या अंत त्याच्या अंतःकरणामध्ये मी स्थित झालेलो आहे आणि जसं माझ्या भक्तांना माझं सानिध्य प्रिय असतं तसं मला सुद्धा माझ्या भक्तांचं प्रेम सानिध्य हे अधिक प्रीतीचं असतं. म्हणून माझी अशी इच्छा आहे की तू मला परत त्या सजनाकडे नेऊन ठेव. भगवंतांची आज्ञा. दुसऱ्या दिवशी प्रभात समयाला साधू महाराजांनी तो शालिग्राम घेतला आणि महाराजांजवळ येऊन पोहोचले. जो स्वप्न दृष्टांत झालेला होता तो सांगितला आणि महाराजांच्या लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षांपासून मी ज्याला एक सामान्य चमकता दगड म्हणून माझ्याजवळ ठेवला होता तो सामान्य दगड नाही, तर ते साक्षात भगवंत आहे. स्वतःची लाज वाटली, स्वतःचा राग यायला लागला आणि निश्चय केला की आजपासून माझा हा जो काही व्यवसाय आहे या व्यवसायाला मी स्पर्श सुद्धा करणार नाही.
सर्व संग परित्याग केला, घराचा त्याग केला, व्यवसायाचा त्याग केला आणि महाराजांनी वाट पकडली जगन्नाथपुरीची. ओडिसा प्रांतामध्ये महाराजांचा जन्म झालेला होता आणि ओडिसा प्रांताचं दैवत आहे पुरी, जगन्नाथपुरी. आणि महाराज निघालेले आहेत भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी पुरीच्या दिशेनं. दिवसापाठीमागून दिवस निघून चालले होते. पाहता पाहता आता जगन्नाथपुरी समीप यायला लागली आणि एक दिवस अस्तमानाच्या समयाला एका गृहस्थाने महाराजांना घरी बोलावलं. पूर्वीच्या काळी असं होतं की ज्या वर्णाचा, ज्या जातीचा भक्त साधक दिसेल त्याला त्या त्या जातीचे लोक आपापल्या घरी नेऊन त्याचं यथाविधीपूर्वक पूजन करायचे, आदर सत्कार करायचे. महाराज कसाई होते म्हणून एका कसायाचं लक्ष महाराजांकडे गेलं आणि लक्षात आलं कुणीतरी भक्त आहे, आपण त्यांना घरी नेऊ, त्यांचा आदर सत्कार करू, म्हणजे जरासं पुण्य आपल्याला प्राप्त होईल असा भाव हृदयामध्ये उत्पन्न झाला आणि महाराजांना त्यांनी आपल्या घरी नेलं. फलाहार झाला, भोजन झालं आणि रात्रीच्या समयाला महाराज विश्रांती घेण्यासाठी अंथरुणावरती पहुडले. त्या घरामध्ये तो गृहस्थ आणि त्याची धर्मपत्नी असे दोघं जण राहायचे. पण चरित्रकार असं सांगतात की तो गृहस्थ मनुष्य जो होता तो तर सदाचारी होता, परंतु त्याची स्त्री होती ती कुटील स्वभावाची होती. ज्या वेळेला तिनं पाहिलं की कुणीतरी तरुण युवक आमच्या घरी मुक्कामी राहिलेला आहे, त्यावेळेला तिच्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये वासना उत्पन्न झाली आणि ती वासना घेऊन ती महाराजांजवळ येऊन पोहोचली. महाराजांनी हात जोडले. महाराज म्हणतात, मी माझ्या भगवंतांचा भक्त आहे आणि माझ्यासाठी प्रत्येक स्त्री ही माते समान आहे. तुमची काही इच्छा असेल ती तुम्ही तुमच्या पतिराजांकडे जाऊन व्यक्त करा. परंतु कुटील स्वभाव होता, अंतःकरणामध्ये कपट होतं आणि वासना उत्पन्न झाल्याचा परिणाम की त्या स्त्रीला राग आला आणि तिने रागाच्या भरामध्ये तलवार उचलली आणि आपला जो पती होता, जो निद्राधीन झालेला होता, झोपला होता, झोपेतच त्याच्या मानेवरती वार केले आणि आपला पती याला मृत्युमुखी पाडलं. आणि हे ज्या वेळेला महाराजांनी पाहिलं त्यावेळेला भय वाटायला लागलं आणि अगदी लहान लेकरासारखे थरथर कापायला लागले महाराज. तिथून पळून जाणार एवढ्या वेळामध्ये ती स्त्री घराच्या बाहेर येऊन पोहोचली आणि मोठ्याने आरडाओरडा करायला लागली, रडायला लागली. तिचा आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरामधले, घरामधले माणसं तिथे येऊन पोहोचले आणि विचारलं काय झालं. त्यावेळेला ती स्त्री म्हणायला लागली की ह्या युवकाने, या मनुष्याने माझ्या पतीचा वध केलेला आहे. आणि हे ज्या वेळेला महाराजांनी ऐकलं त्यावेळेला काहीच बोलले नाही. असं वाटलं काहीतरी माझ्या भगवंतांची लीला असेल. त्या स्त्रीच्या मुखामधून ज्या वेळेला हा आरोप ऐकला, ही गोष्ट ऐकली, त्यावेळेला महाराजांना न विचारता त्यांना न्यायाधीशासमोर उभं केलं गेलं. महाराज काहीच बोलत नव्हते, शांत होते. आणि त्याचाच परिणाम असा झाला की न्यायाधीशाने आदेश दिला की या मनुष्याचे दोन्हीही हात कापून टाका. जसाच आदेश प्राप्त झाला, महाराजांचे दोन्हीही हात कापून टाकले. रक्त गळतो आहे, त्रास होतो आहे आणि जेव्हा जेव्हा त्रास, वेदना महाराजांच्या देहाला व्हायला लागली तेवढं तेवढं अधिक तत्परतेनं महाराजांच्या मुखामधून भगवंतांचं नाम गायन व्हायला लागलं, भगवंतांचा धावा आरंभ झाला. निश्चय केलेला होता की आपल्याला भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी जगन्नाथपुरीला जायचं आहे आणि आता जणू काही एकच दिवस शेष आहे आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी महाराजांनी पुन्हा पुरीची वाट धरली. दुसऱ्या दिवशी प्रभात समयाला महाराज जाऊन पोहोचणार जगन्नाथपुरीमध्ये आणि भगवंतांचं दर्शन घेणार. तर त्या मंदिराचा जो पुजारी होता त्या पुजाऱ्याच्या स्वप्नामध्ये भगवंत आले आणि सांगितलं, म्हटले उद्या प्रभात समयाला जगन्नाथपुरीच्या वेशीवरती माझा महान भक्त येणार आहे आणि माझी अशी आज्ञा आहे की त्याला आणण्यासाठी तू माझा रथ घेऊन जा. जसंच भगवंतांनी हा आदेश दिला, दुसऱ्या दिवशी प्रभात समयाला मंदिराचा जो पुजारी होता तो वेशीवरती येऊन पोहोचला. लक्षात आलं, असा एक भक्त आलेला आहे, असा एक मनुष्य आलेला आहे की ज्याचे दोन्हीही हात नाहीत. पुजाऱ्याने सर्व दृष्टांत महाराजांना वर्णन करून सांगितला. विनंती केली, म्हटले आपण रथामध्ये विराजमान व्हा, भगवंत तुमची भेट घेण्यासाठी आतुर झालेले आहेत. महाराज रथामध्ये विराजमान झाले, पुरीमध्ये येऊन पोहोचले, गर्भगृहामध्ये येऊन पोहोचले आणि भगवंतांना नमस्कार करण्यासाठी जसंच महाराजांनी आपले दोन्हीही हात वर केले तर भुजा नसलेले हात, पंजे नसलेले हात यांना अचानक पंजे फुटले. हा चमत्कार ज्या वेळेला तिथे उपस्थित असलेल्या भाविकांनी पाहिला त्यावेळेला लक्षात आलं की नक्कीच कोणीतरी विलक्षण महात्मा. आणि हा प्रसंग जसा महाराजांच्या जीवनामध्ये घडला, अगदी तसाच प्रसंग गोरोबा काकांच्या जीवनामध्ये सुद्धा घडलेला आहे. की जरासा अपराध झाला म्हणून धारधार शस्त्रावरती आपले दोन्हीही हात मारले आणि भुजा वेगळ्या केल्या. परंतु ज्या वेळेला पंढरपुरामध्ये येऊन पोहोचले त्यावेळेला भगवंतांच्या नामामध्ये तल्लीन असताना टाळी वाजवण्यासाठी जसेच महाराजांनी हात वर केले, अचानक हात नसलेल्या, पंजा नसलेल्या हाताला अचानक पंजे फुटले. हा जसा प्रकार तसाच सजन महाराजांच्या जीवनामध्ये सुद्धा घडला. लक्षात आलं, नक्कीच माझ्या भगवंतांनी माझ्यावरती कृपा केलेली आहे, त्यांचीच काहीतरी लीला असणार. परंतु शंका उत्पन्न झाली, म्हटली मी भगवंतांचा भक्त आहे आणि मला एवढं माहीत आहे की भगवंतांच्या पुरीमध्ये, भगवंतांच्या गावामध्ये कोणत्याही निरपराध जीवाला दंड होत नाही. जीवनभर मी बालपणापासून भगवंतांचं नाम गायन करत होतो, मी कोणत्याही जीवाची हिंसा केलेली नाही, हत्या केलेली नाही, मग माझ्याकडून जर काही पाप घडलंच नाही तर मला ही शिक्षा कशाची भेटली? अशी शंका ज्या वेळेला उत्पन्न झाली त्यावेळेला त्याच रात्री महाराजांच्या स्वप्नामध्ये भगवंत येऊन पोहोचले आणि भगवंत म्हणतात, म्हटले बेटा, तुझ्याकडनं जो अपराध झालेला आहे तो अपराध या जन्मामध्ये झाला नाही, तर गत जन्मामध्ये अर्थात मागच्या जन्मामध्ये तू काशीमधला एक ब्राह्मण होता आणि ज्या वेळेला तू रस्त्याने वाटचाल करत होता त्यावेळेला तुझ्याजवळ कसायाच्या हातून सुटलेली एक गाय येऊन पोहोचली. त्या कसायाने तुला आवाज देऊन थांबवलं आणि सांगितलं, ही जी गाय तुमच्या जवळून जात आहे तिला पकडा. तुला माहीत होतं की ही कसायाच्या हातून सुटलेली आहे, तरी सुद्धा तू त्या गायीला सोडलं नाही, तर तुझे दोन्ही हात त्या गायीच्या गळ्यामध्ये घट्ट धरले आणि तिला थांबवून घेतलं. ज्या वेळेला तो कसाई जवळ आला त्यावेळेला तू त्या गायीला त्या कसायाच्या स्वाधीन केलं आणि गतजन्मामध्ये झालेलं तुझ्याकडून हे कृत्य आणि याच पापाचा परिणाम तुला या जन्मामध्ये भोगावा लागला. या जन्मामध्ये तू कसाई झाला. जी गाय होती ती स्त्री झाली आणि जो गतजन्मामध्ये कसाई होता तो या जन्मामध्ये त्या स्त्रीचा पती झाला आणि त्या कर्माची शिक्षा म्हणून त्या गायीनं या जन्मामध्ये त्या कसायाचा वध केलेला आहे. आणि गतजन्मामध्ये तू हात दोन्ही हात तिच्या गळ्यामध्ये टाकले होते, त्याच्या परिणाम स्वरूपाने या जन्मामध्ये तुझे दोन्हीही हात कापून टाकावे लागले आणि त्यामुळे हे सारं काही घडलेलं आहे.
पण तू माझा भक्त असल्याचा परिणाम, जीवनभर तुझ्या मुखामधून माझं नाम गायन झाल्याचा परिणाम की हे जे काही तुला दंड भोगावा लागणार होता, हा दंड मी तुझ्या भक्तीमुळे, माझ्या कृपेमुळे जरासा कमी केला आणि त्याचा त्रास तुला कमी झालेला आहे. म्हणून पहा, एक सिद्धांत या ठिकाणावरती लक्षात येतं की जो भगवंतांचं नाम गाणारा भक्त असतो, जो भगवंतांची भक्ती करणारा भक्त असतो, त्याच्या जीवनामध्ये प्रारब्ध कर्मानुसार जे जे भोग त्याला येतात, जे जे भोग भोगावे लागतात, ते भोगणं तर कर्मप्राप्त आहे. परंतु भगवंतांचा भक्त असल्याचा परिणाम, आपण जर भगवंतांचं जीवनभर नाम घेत राहिलो तर ते भोग भोगत असताना जो त्रास होत असतो तो त्रास भगवंत त्यांच्या कृपेने कमी करत असतात किंवा त्या दुःखाची जाणीव तुम्हाला मला ते होऊ देत नाही. म्हणून गावं अखंड भगवंतांचं नाम. हा सिद्धांत या प्रसंगामध्ये आपल्या लक्षात येतो. आणि असे हे सजन कसाई की जे कसाई म्हणून जन्माला आले होते, परंतु भगवंतांचे भक्त होते. आणि अशी ही महाराजांची जीवनयात्रा महाराजांनी जगन्नाथपुरीमध्ये भगवंतांच्या चरणावरती संपवून दिली, समर्पित करून दिली. असे हे महान भगवत भक्त की जीवनभर भगवंतांचं नाम गायलं आणि ज्या वेळेला लक्षात आलं की अपराध घडलेला आहे, त्यावेळेला गृहदारा कर्म प्रपंचाचा त्याग केला आणि पुरीमध्ये येऊन निवासाला राहिले आणि जीवनाची अंतिम यात्रा पुरीमध्ये संपन्न केली. असे हे भक्त यांचं आपण जरासं चरित्र श्रवण करण्याचा प्रयत्न आजच्या तिथीला केला. झालेली सेवा गुरु महाराजांच्या चरणी समर्पित करू आणि देऊ या ठिकाणावरती आजच्या सेवेला पूर्ण विराम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय.